Hello everyone, good afternoon. माझ्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण, मजेत ना? तर चला तर मग आजची स्टोरी तुम्हाला सांगते. सकाळपासून लाईट गेली आणि बिलकुलही लाईट आलेली नाही अजूनसुद्धा. दुपार झाली आणि दुपारी हा ब्लॉग मी स्टार्ट करते आहे. सकाळी मी ईशानचं वगैरे आवरून दिलं आणि त्यानंतर ना थोडेफार कपडे मशीनला लावले आणि ते कपडे वरती मी जेव्हा टाकायला गेली ना तर लिफ्टमधून खाली येतानाच लाईट गेली. मी लिफ्टमध्येच अडकली, पण दोन मिनटातच एमर्जन्सी लाईट आली आणि लिफ्ट ऑन झाली. त्याच्यामुळे इतकं काय वाटलं नाही. आणि आता थोडीफार सवय झाली की लाईट अचानक जाते लिफ्टमध्ये तर आपण अडकतोच. <laughs> तर आज मी एकटीच होती खरं तर, थोडीशी भीती वाटली, पण जस्ट दोन मिनटात लाईट येऊन गेली, त्याच्यामुळे इतकं काही वाटलं नाही. तर सकाळपासून लाईट नव्हती आणि आता काय काम करायचं. किचनमध्ये थोडंसं मला काम होतं एक्स्ट्राचं, ते करायचं होतं. पण माझं किचन असं आहे की तेथे बिलकुलही प्रकाश येत नाही. लाईट असेल तरच तिथं काम होतं, नाही तर काहीही काम होत नाही दिवसासुद्धा. किचनचं काम तर साईडला राहिलंच होतं. तर म्हटलं पहिला तर मोबाईल चार्ज करून घेऊन यावं. ईशानचा हाफ डे होता, ईशानला घेऊन आली आणि नंतर आम्ही लगेचच खाली गेलो होतो. मोबाईल चार्ज वगैरे केला आणि ईशानचा डान्स क्लास होता, त्याच्यामुळं मग एक घरी पण लवकरच यायचं होतं. जसंही मोबाईल चार्ज झाला तर आम्ही वरती आलो आणि नंतर ना ईशानला डान्स क्लासला जायचं म्हटलं तर त्याला काहीतरी खायला वगैरे द्यावं लागणार होतं. सकाळी मी इशूला याच्यामध्ये टिफिनमध्ये मी दिला होता लेमन राईस आणि आत्ता काय बनवायचं तर ऑप्शनसुद्धा नव्हता, लाईट नव्हती किचनमध्ये. तर म्हटलं चल इशू, मी तुला आता टोमॅटो राईस बनवून देते. सकाळीचा जो काही बॉईल केलेला राईस होता तो तो होताच माझ्याकडं, तर तो मी त्याला बनवून दिला. टोमॅटो राईस मस्त त्याने खाल्ला, ईशानने रिऊने सुद्धा खाल्ला आणि तो क्लाससाठी एका मैत्रिणीसोबत गेला. तर मी घरीच होती आणि रियांचं असं काहीसं सुरू होतं, कारण की रिऊची त्याला ना बॅगमध्ये शोधायचं होतं क्ले. तर ईशानची आज ॲक्टिव्हिटी होती, तर त्याला क्ले दिले होते ग्रीन आणि ब्ल्यू कलरचा, तर तोच शोधण्यासाठी याचा काहीतरी अट्टहास चालू होता की मम्मा कुठे आहे म्हणून क्ले. तर बॅग इतकी हेवी असते ना ईशानची, सर्व बुक्स वगैरे, तर रिऊला काही ती घेऊन येता येत नव्हती, तर त्याने ओढत ओढत घेऊन आला आणि त्याला क्ले शोधायचा होता. तर मी तिला सांगत होते फर्स्ट कप्पा, तर तो सेकंड कप्पाच शोधत होता सारखा, त्याचं काही असं लक्षच नव्हतं. आणि हा फॅब्रिक ग्लू होता, तर तो म्हणत होता हा कशाला दिलाय, तो कशाला दिलाय. जे काही ॲक्टिव्हिटीचं सामान होतं ना तर ते मी त्याला दिलं होतं. तर रिऊचं असं असतं की मम्मा हे कशाला ते कशाला. फायनली त्याला सापडला एक आणि आणखीन हा दुसरा. रिऊला म्हटलं, अरे हा काय साबण बनवलाय काय दादाने, तो ग्रीन कलरचा? तर हा मम्मा हा साबणच बनवला आहे, असं तसं त्याचं सुरू झाल्या गप्पा. आणि जो काय पसारा करायचा असतो ना तर ते मुलं करूनच बसतात. कलर्स वगैरे म्हणजे स्केच पेन वगैरे पण होते ॲक्टिव्हिटीसाठी, तर त्याच्यासाठीच ते आणलेले होते. तर रियाने इतका सारा पसारा काढून ठेवल्यानंतर रिऊ झोपीसुद्धा गेला. मी इव्हिनिंगचा चहा मस्त असं एन्जॉय केला आणि त्यानंतर मला कामं करायची होती. अजूनसुद्धा लाईट आली नव्हती. आता काय करायचं, इव्हिनिंग झाली आणि असा काही बाहेर आहे पण किचन मध्ये माझ्या इतका अंधार असतो, म्हणून मग मी ह्या दोन पणत्या लावून घेतल्या होत्या. आणि काय जुगाड करायचं, कसा करायचं आता हेच मला काही सुचत नव्हतं. खरं तर ह्या थोडाफार प्रकाशाने मी माझं काम सुरू केलं होतं आणि माझी जमवाजमव चाललीच होती. इतक्यात लाईट आली. आज बनवायची होती भेंडीची भाजी. तर जेव्हा लाईट नव्हती ना तर ती मी सामान वगैरे व्यवस्थित काढून ठेवलं ते पणतीच्या जो काही प्रकाश होता त्यानेच पीठ मळून घेतलं. आणि त्यानंतर मला जेव्हा भेंडी वगैरे चिरायची होती ना त्यावेळेसच लाईट आली आणि भेंडी चिरून घेतली फटाफट आणि पटकन मी त्याचं वाटणही करून घेतलं भेंडीचं, जे काही आपण शेंगदाणे किंवा हिरवी मिरची लसूण वगैरे ते बारीक करून घेतलं मिक्सरमधून, कारण की लाईटीचा भरोसा नव्हता, कारण की त्यानंतरही भरपूर वेळा लाईट ये जा करत होती, म्हणून मी त्या पणत्या तशाच ठेवल्या होत्या. म्हटलं आता कशाला भिजत बसायचं, कारण की सारखीच लाईट येत जात होती. तर पंधरा ते वीस मिनिटासाठी लाईट आली, तोपर्यंत मी मशीन जी काही होती मी कपडे वॉश करून घेतले होते. फक्त आता ते ड्राय होण्यासाठी मी मशीनमध्ये टाकले होते आणि इकडं फिल्टरसुद्धा चालू केला होता, कारण की पाणीसुद्धा संपलेलं होतं. तर इतकी अशी ना फटाफट फटाफट ही लाईटीमुळे माझी कामं जी खोळंबलेली होती ना ती मी करायला स्टार्ट केली. असं काहीसं असतं म्हणजे ना शहरात लाईट आणि पाणी या दोन गोष्टी नसल्या ना शहरात काय गावीसुद्धा तर खरंच काहीच काम होत नाही. म्हणजे घरात काही मनच लागत नाही. लाईट नव्हती फक्त तरी इतका अंधार आणि खरं काही सुचतच नव्हतं. आजचा दिवस ना म्हणजे असं वेस्ट केल्यासारखाच वाटत होता. बाकी काही काम करता आलं नाही किंवा काहीच नाही. तर मग करायचं काय, खरंच आज म्हणजे असाच दिवस गेला माझा. तर मग आता ही भेंडीची भाजी वगैरे एका साईडला गॅसवर ठेवून दिली आणि आता मला इकडं चपाती बनवायची होती. म्हटलं लाईट वगैरे जाण्याच्या अगोदर आपली चपाती वगैरे सुद्धा बनवून घ्यावी, तर त्यासाठीच माझं असं काहीसं चालू असतं. तर गरम गरम चपाती जेव्हा मी माझ्या त्या टिफिन आहे ना जो म्हणजे मोठा चपातीचा डब्बा येतो त्यामध्ये ठेवते, तर त्याला ना आतून गरम गरम चपाती टाकली ना तर असा घाम येतो, म्हणजे ते एकदम ओली होऊन जाते खालची एक चपाती. तर मग मी आता आहे ना हे हा जेव्हा डिनर सेट मी जेव्हा आता काढलाय वापरायला तर मी च चपात्या आहे ना पहिल्यांदा गरम गरम ह्याचा स्टीलच्या प्लेटमध्ये, स्टीलच्याच आलं त्या प्लेटमध्ये काचेची आहे त्या, तर त्यामध्ये ठेवून देते आणि मग नंतर ना सगळ्या चपात्या झाल्या ना मग डब्यामध्ये ठेवून देते. तर इतकं छान म्हणजे त्या राहतात, एकही अशी माझी वेस्ट जात नाही. नाहीतर पहिलं जेव्हा मी त्या डब्यात टाकायची ना तर त्या खालून ओले, एक चपाती ना कम्प्लिटली ओली होऊन जायची, तर ती खाण्यालायक सुद्धा इतकी राहत नव्हती. कारण इथे मी चपाती बनवते, पण ईशान ईशान खाली गेला होता स्केटिंग वगैरे करायला, पण रिव माझ्यासोबत होता आणि रिव आता झोपेतून उठला होता. तर त्याला आहे ना खरं तर जेव्हा झोपेतून उठला ना तेव्हा त्याला मला कामच करू द्यायचं नव्हतं. लाईट आलेली, माझं असं झालं की मी पटापट कामं करून घ्यावी जेणेकरून परत लाईट गेली ना तर आपल्याला अंधारात काम करत बसायची वेळ येणार नाही. जे काय पंधरा वीस मिनटं लाईट राहिली आणि नंतर ना पाच ते दहा मिनिटासाठी गेलेली, त्यावेळेस म्हटलं आता झालं, आता लाईट येत नसती, पण नशीब लाईट आली आणि मग माझी कामं मी परत करायला स्टार्ट केलं. तर रिवला मी ना बेडवरतीच म्हटलं होतं इथेच बस, आणि त्याचं असतं जेव्हाही त्याचे डेडा येतात ना, ऑफिसवरून येणार होते, फोन आलेला मला, तर ते येणार होते, मग ह्याचं लगेच लपून बसायचं, मग जेव्हा डेडा येतील तेव्हा मला शोधतील वगैरे, हे त्याचं रोजच सुरू असतं. रोज त्याला असं करायला खूप आवडतं. आणि तो लपून बसला होता, म्हणजे तो बेडवरच झोपला होता, तर त्याला ब्लँकेट वगैरे दिलं, हा म्हटलं इथंच लपून बसतो, मग डॅडा आले की तुला शोधून देतील, असं काहीसं आमचं चाललं होतं, म्हणजे त्याला खेळवत आणि हे करत मी माझ्या चपात्या वगैरे करत होते. ईशानही खालून आला आणि त्याला म्हटलं, रिवला म्हटलं आपण दादाची गंमत करूया म्हणून ईशानला सांगितलं मी की अरे रिव कुठं गेलाय माहीत नाही, घरात नाहीये, तू शोध त्याला कुठे आहे. आणि त्यांनी घरात काही आला नाही, तो स्केटिंगचे शूज वगैरे तसे घातलेले आणि तसंच तो वरती गेलाय रिवच्या फ्रेंडकडे आणि त्याला विचार विचारत होता, म्हणजे मला लगेचच आवाज आला, वरतीच आहे त्यांचा फ्लॅट, तर की हा ईशान रिव आलाय का वगैरे विचारलं त्याने. आणि <laughs> तो आहे ना म्हणजे इतका घाबरला, नंतर ना खाली गेला आणि खाली पण शोधत होता, रिव रिव आवाज येत होता, मला आवाज ऐकायला येत होता. नंतर तो रडायला लागला की रिव सापडत नाहीये, कुठं गेलाय रिव, असं तसं. आणि मग मी आता जी गेली होती ना तर ती त्यालाच आणायला गेली होती, अरे इथंच आहे रिव म्हणून जाऊ नको, रिव घरात लपलाय वगैरे. म्हणजे किती ना म्हणजे ते प्रेम, बापरे, तसे ते इतकी मस्ती करत असतात आणि इतकं त्यांचं भांडण वगैरे सुरू झालेलं असतं ना, नेहमीच ते चालतं. पण आज म्हणजे मी ना रियानला रियानसाठी ईशानला रडताना पाहिलं, म्हणजे पाहिलं मीन्स याआधी पण त्याचं असतं थोडंसं नाही दिसला किंवा काय तर त्याला थोडासा हळवा होऊन जातो. तर मग मी तेच सांगत होते, अरे तू घरात न येताच तू बाहेर पाहत बसलाय, तुला माहिती ना तो नेहमीच अशी मस्ती वगैरे करत असतो डॅडासोबत, तर म्हणून म्हटलं आज तुला पण फसवावं, तर तू घरात सुद्धा नाही आला आणि लगेचच खाली रडत गेलाय. तर ते झालं, इतक्यात हे पण आले आणि मग रियानला शोधलं की रियान लपलेलाच होता बेडवर, त्याला काही कुठं जाण्याची गरजच नव्हती.
ईशानही घरात आला. स्केटिंग जेव्हा ईशान स्केटिंगला जातो ना त्यावेळेस इतका दमून आलेला असतो ना तरी त्याला ते स्केटिंग माहीत नाही, खूप आवडतं. आणि सध्या तर सांगते की म्हणजे ट्रेंड्स असल्यासारखं स्टार्ट झाल्यासारखं झालं आहे. सोसायटीत सर्वच मुलं ना फक्त स्केटिंग आणि स्केटिंगच करत असतात. मागच्या पाच ते सहा महिन्यापूर्वी ईशान आणि त्याचे कोणी फ्रेंड्स असतील तर ते फक्त बॅडमिंटन आणि बॅडमिंटनच खेळत होते. त्यावेळेस ते बॅडमिंटनचं ट्रेंड स्टार्ट होतं आणि आता मात्र हे स्केटिंग वगैरे. मुलं काय त्यांना जेही आवडेल ते ते त्या सोयीनुसार खेळत असतात. कधी कधी क्रिकेट तर कधी स्केटिंग तर कधी बॅडमिंटन, असं काही अल्टरनेट ह्यांचे हे ॲक्टिव्हिटी वगैरे चालत अस चालतच असतात. ईशानचं तसे डान्स क्लाससुद्धा आहे. कारण की ना थोडंसं फार हे बा बाकी अदर ॲक्टिव्हिटी हव्याच मुलांना, कारण की नुसतं स्टडी किंवा टी व्ही टी व्ही तर ईशानला पाहायला टाईमसुद्धा नसतो. म्हणजे तो हार्डली म्हणजे खूप कमी टी व्ही पाहतो ईशानचा, कारण की स्कूल दिवसभर, नंतर ना क्लासेस आणि सॅटर्डे संडेसुद्धा मग मुलं असे स्केटिंग वगैरे करतात. किंवा आज एक्स्ट्राचा त्याचा डान्स क्लास होता तर तिकडं काही वेळ गेला स्कूलमध्ये. आणि थोडं जेव्हा मोबाईल वगैरे चार्ज करायला गेलो त्यावेळेस पण ते बॅडमिंटन वगैरे खेळत होता. त्याचा एक क्लासमेट होता खाली, तर त्याच्यासोबत हा मस्त प्लॅ बॅडमिंटन खेळत बसला. म्हणजे अशा काही ॲक्टिव्हिटीमध्ये मुलांना आपण एंगेज केलं ना तर ते छान आहे. ग्राउंड वगैरे म्हणजे असं झालं पाहिजे, कारण की नुसतं टी व्ही वगैरे, ईशान खूप टी व्ही पाहायचा, पण आता सध्या त्याचा टी व्ही खूपच म्हणजे बंदच आहे. नाही म्हटलं तरी एकदम ninety five percent T V नाही पाहत, फाय पर्सेंट कधी जेवताना वगैरे किंवा कुठं त्याला थोडाफार वेळ मिळाला तर तेव्हाच तो पाहतो. असं काहीसं इतक्या ह्या बिझी शेड्यूलमधून म्हणजे नाही त्यांना वेळ मिळत. तर तुम्ही पाहू शकता की मी अजूनही म्हणजे जो काही पंती लावलेली ना तर ती अजूनही चालू होती, कारण की लाईट येणे ना मध्ये एक दोन तीन वेळेस आहे ना येणं जाणं असं स्टार्ट झालं होतं. म्हणून म्हटलं कशाला आपण ती विज विजवायची. आणि तसंही ना ह्या एकदा का त्यातली ती वात जळाली ना मग परत लावण्यासाठी खूप हे होतं. म्हणून म्हटलं जाऊ दे हिला आज असंच जळू दे हिला कम्प्लिटली, कारण की जेव्हा लाईट नव्हती तेव्हा मला तिची एवढी आठवण आली की हां चला आता मस्त हिच्यामुळेच आपल्याला प्रकाश भेटेल आणि आज जरा स्वयंपाकात मला मदत होईल असं काहीसं होतं. म्हणून मी दोन पणत्या लावल्या होत्या, त्यातली एक पटकनच विझून गेली, माहीत नाही काय ती हाफच जळाली. त्यातल्या मेणाचं आपण परतही बनवू शकतो, म्हणून म्हटलं राहू द्या आता ही विजली तर विजली, पण एक चालू होती तर ती अजूनही चालू होती. हे आले होते म्हणून मी ह्यांच्याशी काहीतरी गप्पा मारत होते, म्हणजे काहीतरी चाललं असेल बोलणं हेच की ईशानला कशाला इतकं फसवते वगैरे, तो फार रडायला लागला वगैरे.
रिवला इतकं काही समजत नाही दादा का रडला किंवा काय, तरीसुद्धा तो त्याला हसत होता, हां दादा रडला, दादा रडला, असं काहीसं. छोटी छोटी मुलं आहे अजून त्यांना समजत नाही, पण रिया ईशानला आता थोडंसं कळायला लागलंय की तो त्याच्यासाठी रडायला लागलाय, तोही भावूक झालाय आपल्या रिव सापडत नाही म्हणून. बापरे, म्हणजे असं समजलं आता छोटे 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 हा रिव ईशान मोठे व्हायला लागले, त्यांनाही त्यांच्या म्हणजे गोष्टी कळायला लागल्यात. तर हे प्रेम असंच खरंच मस्त राहिलं पाहिजे छान दोघांमध्ये. चला तर तुमच्यासोबत गप्पा मारत मारत माझ्या चपात्यासुद्धा आता होऊन जातील आणि बाकीची जी काही कामं आहेत आता दुसरं काही तर करणार नाही, जे काही आहे आपलं जेवण वगैरे किंवा नंतर क्लिनिंग वगैरे इतकंच बस. आणि शॉपमध्ये थोडं जायचं होतं, कारण की ना सकाळचा थोडासा म्हणजे दुपारी जो मी रिवला आणि ईशानला बनवला होता ना टोमॅटो राईस, तर त्यातला थोडा बॉईल केलेला राईस होता, तर त्या त्याच्यासाठी मला मसाला पाहिजे होता टोमॅटोचा, टोमॅटो राईसचा, तर तो मला आणायला जायचं होतं. तो थोडासा राईस मग असाच वेस्ट नको जायला असं काहीसं होतं माझं, म्हणून म्हटलं चला पटकन आपण ना शॉपमध्ये जाऊन येऊयात आणि जेणेकरून तो राईस पण खाल्ला जाईल, कारण की रिया आणि ईशानला खूप आवडतो आणि वेस्ट पण नको जायला. तर आम्ही पटकन जाऊन आलो शॉपमधून. आज मी रिवला घरी ठेवलं होतं आणि ईशानला मी शॉपमध्ये घेऊन गेली होती, कारण की म्हटलं तो काही माझ्याकडे मागणार नाही, मला बाय म्हणते, कारण की मला जायचं होतं शॉपमध्ये. तर असं मस्त असा हा टोमॅटो राईस चपाती आणि मी भेंडीची भाजी पण बनवली होती. भेंडी खूप आवडते मला आणि खरंच आजही लाईट नसताना सुद्धा खरंच खूप छान झाली होती. आणि असं काहीसं माझं छान असं संध्याकाळी आता हे जेवण वगैरे झाल्यानंतर ना किचन आवरून झाले आणि तुम्ही पाहू शकता त्या विंडोमध्ये अजूनही ती पंती चालू होती. इतकुशी पंती पण खरंच सात वाजल्यापासून तिने स्टार्ट केलेली मी ती आता साडेआठ वाजले तरीसुद्धा ती अजून चालू आहे. किती मस्त ना, म्हणजे इतकीशी पंती आहे पण ती किती मोठं काम करते तिचं. नंतर आता मला घ्यायचं होतं रिवचं रिवचं नाही ईशानचा थोडासा स्टडी, कारण की त्याला मिळालं होतं सेकंड लेवलचं ॲबॅकसचं बुक आणि त्याने ते सॉल्व केलं होतं. तो फक्त म्हणत होता मम्मा एवढं चेक करून बघ जेणेकरून मला कळेल की कोणतं रॉंग वगैरे झालंय का. तर चला आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.